गुड मॉर्निंग, ओम नमः शिवाय. मी गीता, Geetaची duniya तुमच्या सर्व मैत्रिणींचे खूप खूप स्वागत. तर सकाळचे जवळपास पावणे आठ झालेली आहेत आणि माझी देवपूजा करून झालेली आहे. आता स्वयंपाकाला सुरुवात करणार आहे. आणि आज दिवसभरामध्ये छोटे मोठे खूप काही काम करायचे आहेत, भरपूर गोष्टी करायच्या आहेत. त्याच्यामुळे आज थोडीशी लवकर उठलेली आहे आणि व्हिडिओला सुद्धा लवकर सुरुवात केलेली आहे. अशा ह्या केल्याशिवाय मला तर अजिबात करमत नाही आणि माझा दिवस हे आनंदी जात नाही, हे आता मलाही कळून चुकले आणि तुमच्याही लक्षात आलं असणार आहे की जवळपास उठल्या उठल्या हॅलो करण्यासाठी रोज हिचा व्हिडिओ असतोय. म्हणजे भरपूर काही कामं करायचे आहेत आणि जे शक्य असतील मी तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा म्हणजे तुम्हाला दाखवण्याचा नक्की प्रयत्न करणार आहे. तर आता करते स्वयंपाक आणि नंतर करूया दिवसभरामध्ये भरपूर सारी कामं. भेंडी चिरून घेतलेला, आज फक्त सिंपल स्वयंपाक आहे. भेंडीची भाजी आणि पोळ्या फक्त करून घेणार आहे. आज जास्त अजिबात राडा करणार नाही, कारण इतर भरपूर कामं मला आज करायचे, त्याच्यामुळे आज सिंपल स्वयंपाक ठेवलेला आहे. आणि सकाळच्या वेळेला कसं पटपट स्वयंपाक उरकला की बाकीचे काम आपल्याला कसे लक्षात येते ना आणि करायला भरपूर वेळ भेटतोय, नाहीतर मग सगळा वेळ कसं स्वयंपाकामध्ये निघून जाते. आणि दीपावलीचे जे छोटे मोठे काम आहे तर ते पण करून घ्यायचे आहे. घराची साईडची थोडीफार स्वच्छता आणि एकदा भाजी झाली की कणिक मळून घ्यायची आणि पोळ्या पण लगेच करून घेणार. कधी कधी सिंपल स्वयंपाक पण खूप छान वाटतंय खायला, कारण नेहमी तिखट चमचमीत खाऊन कंटाळा आलेला असते आणि कधी तर सिंपल खाण्यामध्ये पण खूप मजा असते. आता भाजी तर झालेली आहे, आता काढून बाजूला ठेवून देणार आहे आणि कणिक मळून पोळ्या करणार. स्लीव्ज तयार झालेले आहेत आणि पफ पाडण्याची डिझाईन करून झालेली आहे माझी. आता आता पाठीमागून जे आपलं ब्लाऊजचं अस्तर आहे म्हणजेच हे आता हे आपल्या बाहीच्या अनुसार बसवून घेणार आहे आणि नंतर एकदा दाखवते.
बघू शकता ब्लाऊज तयार झाले आपलं, फायनली हे पूर्ण झालेलं आहे. आणि आता हुक ते लावून घ्यायचे, त्याच्यामुळे हुक ते जवळ घेऊन बसलेली आणि फिटिंग करून घेतलेली नाही, फक्त एक एक शिलाई मारून घेतलेली आहे. आणि आता ज्यावेळेस घालून बघणार आहे, जर व्यवस्थित आलं तर राहिलेली फिटिंग करून घेणार आहे, म्हणजे दोन तीन जे शिलाई असतात मधून तर ते मारून घेणार आहे. हुक बसवल्यानंतर मी तुम्हाला घालून पण दाखवणार आहे की कसं आलेलं आहे मला हे. तर चला आता हुक लावून घेते आणि नंतर तुम्हाला दाखवते. तुम्ही बघू शकता मस्त ब्लाऊज रेडी झालेलं आहे आणि किती छान बसले गेले, अजिबात चून हे पडलेलं नाही, एकदम परफेक्ट ब्लाऊज बसलेला आहे. आणि तर जर परफेक्ट आपलं आलं तर ब्लाऊज खरंच खूप छान दिसतंय. आणि पफ पण मला जेवढा पाहिजे होता छोटासा तेवढाच झालेला आहे, आणि जास्त उंचपर्यंत पफ मला अजिबात आवडत नाही. आणि मस्त आणि मी अजिबात आवरलेलं नसल्यामुळं तुम्हाला थोडंसं वेगळं वाटत असणार आहे, पण खरंच खूप छान वाटायला लागले. थोडंसं मेकअप हे केल्यानंतर आणखीन छान दिसणार आहे ही साडी, खूप सुंदर वाटायली. आणि ब्लाऊज बघू शकता तुम्ही, गळा किती सुंदर बसलेला आहे आणि अजिबात डीप नाही किंवा जास्त वरतीपर्यंत नाही. आणि माझं ब्लाऊज कधी पण इथपर्यंत लांब असते, कारण मला अजिबात आखूड ब्लाऊज आवडत नाही तर, आणि जेवढे लांब असतील ब्लाऊज बघू शकता तेवढं लांब ब्लाऊज आहे माझं. आणि जेवढं लांब ब्लाऊज असेल तेवढं मला आवडते आणि पाठ भरून ब्लाऊज आवडते आणि गळा थोडासा डीपमध्ये आवडते. आणि पाठीला एवढं सुंदर बसलेलं आहे तुम्ही बघू शकता, आणि समोरून पण एवढं छान बसलं गेलेलं आहे. आणि आता फिटिंग करायची थोडी राहिलेली आहे, आता राहिलेली फिटिंग करून घेणार आहे. आणि पूर्ण साडी कशी दिसेल मला कमेंटमध्ये नक्की सांगा, कसं वाटायला लागले. आणि खरंच सुंदर वाटायला लागले, मला तर आवडले. आणि आजचा दिवस जे म्हणलं होतं की आज हे काम ते काम करायचे, तर मेन माझं ब्लाऊज होतं आणि हे ब्लाऊज रेडी झालेलं आहे. आणि हे मला आता माझ्या भाचीच्या लग्नामध्ये साडी घालायची, त्याच्यामुळे ही ब्लाऊज मला आवश्यक होतं तयार करून ठेवणं. आता फक्त साडीला फॉल लावून घेणार आहे आणि आपली साडी आता रेडी आहे. बघावं आता लग्नामध्ये भरपूर काही विधी असतात, तर कुठल्या विधीला घालणार आहे आणि कुठल्या विधीला छान वाटणार आहे, तर दिदी आल्यानंतर एकदा तिला घालून दाखवणार आणि मग साडी त्या विधीसाठी फायनल करणार आहे. आणि अशा दोन तीन साड्या आता रेडी करून ठेवायच्या. आता एक तर झाली म्हणजे आजचा दिवस आपला कारणी लागलेला आहे. आणि मला कमेंटमध्ये नक्की सांगा मैत्रिणींनो की कसं वाटायले. मी आता खाली सोडून पण तुम्हाला दाखवते की वन साईड पदर, कारण वन साईड पदर मला खूप आवडते, कारण वन साईड पदरमध्ये एकतर आपली फिगर पण छान दिसती आणि मेन म्हणजे हाईट जास्त दिसून येते, त्याच्यामुळं वन साईड पदर पण कसं कधी मला आवडते. एकदा पिन लावते आणि तुम्हाला व्यवस्थित दाखवते एकदा.
आणि आपल्या हाताने ब्लाऊज शिवलं ना खूप भारी वाटते, कारण आपल्या मनामध्ये एक असते आणि आपण टेलरकडे गेलो त्यांना सांगितलं तर ते वेगळं काहीतरी शिवण्यात येत आहे, मग आपली चिडचिड वाढतीये, एवढी भारीची साडी एवढी छान साडी घेऊन मग काय उपयोग आहे असं वाटतंय. पण आपण जर शिवणार असेल तर आपण मनासारखी प्रत्येक गोष्ट करू शकतो. बघू शकता मी लाईट लावते तरी पण एवढ्या लाईटी लावले जातात, बघा कशी वाटते. आणि पदर पण खूप सुंदर आहे याचा. वन साईड पदर कसा फक्त कॅरी करणं थोडंसं अवघड जाते, नाहीतर दिसायला वन साईड भारी दिसते. बघू शकता तुम्ही, काही आवरलेलं नाही, काही नाही, एकदम सिंपल साडी आहे आणि सिंपल ब्लाऊज आहे आणि काहीच आवरलेलं नाही, गळ्यामध्ये सिंपल आहे तरी पण बघा साडी किती, साडीमुळे किती छान वाटायला लागले, खूप भारी वाटायला लागले. पाठीमागून दाखवते बघा किती सुंदर वाटायला लागले ना. मला कमेंटमध्ये नक्की सांगा की ब्लाऊज शिवण्यात मला आलंय का नाही. आणि मी फक्त माझं माझं नाही, माझे फक्त मी स्वतःचे ड्रेस, ब्लाऊज, नऊवारी साडी हे सगळे शिवता येते, पण मी फक्त माझं माझं शिवण्यापुरतं आहे. बाहेरचं अजिबात गिरायक घ्यायला आमच्या घरी म्हणजे परवानगी तर नाहीच, ह्यांना आवडत नाही म्हणजेच, तर फक्त मी माझं माझं शिवते, कारण मला माझ्या मनासारखं शिवायला खूप आवडते. म्हणल्यासारखं प्रत्येक डिझाईन वेगळी करणं, ब्ल स्लीव्ज वेगवेगळे करून बघणं, आणि कशी वाटायली मला कमेंटमध्ये सांगा. तर आजचा व्हिडिओ मी इथं संपवते आणि माझ्या सर्व मैत्रिणींना मनापासून धन्यवाद. ज्या कोणी मैत्रिणींनी आणखी माझे चॅनल सबस्क्राईब केलं नसेल प्लीज मैत्रिणींना सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि तुमचं माझ्यावर प्रेम असंच राहू द्या. आणि आता इथंच व्हिडिओ संपवते. बाय.